चढणी चढणीचे मासे आम्हाला भेटायला मुंबईला आले, आम्ही गावाला नाही गेलो ना. हे बघ चढणीचे मळे. हे दिवा आणि डोंबिवली याच्यामध्ये जो मानपाडा रोड आहे ना, त्याच्यामध्ये हा मानपाडा रोडवर हा बेतवडे गाव येतो, पट्टीच्या क्रॉसला आहे. तर बघा म्हणजे इकडे भात शेती चालू आहे. भात शेती म्हणजे इकडे भात बघा पेरलं आहे नाग. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश
आणि मी भारती.
तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. तर पावसाळा चालू झालेला आहे, पण काही कारणास्तव आम्हाला गावाला जायला मिळालं नाही. तर गावाला कसे चढणीचे मासे पकडायला आणि खायला ही जी एक मजा असते ना, ती वेगळीच असते. ती आमच्याकडून मिस झाली आहे. मिस झाली असं बोलता येणार नाही. आज जे चढणीचे मासे गावच्या ट्रेनने मुंबईला येणार आहेत, तर ते आम्ही आणण्यासाठी दिव्याला चाललेलो आहोत. तर तिथे दिव्याला ते सकाळच्या ट्रेनने बसलेले आहेत, म्हणजे आमचे बाजूचे लोक येणार आहेत. तर आईने त्यांच्याजवळ ते मासे पाठवलेत, तर ते मासे पण आम्ही घेऊ तिथून. आणि तिथे आमची भारतीची बहीण मिलन,
ती तिथेच असते ना, मग तिच्याकडे पण आम्ही जाणार आहोत. आता बाजूलाच आहे, तर मग तिच्याकडे पण जाऊन येणार आहोत.
ओके, म्हणजे आम्ही एकाच टायमाला दोन कामं होतील आमची, मासे पण खायला भेटतील आणि मिलनकडे पण जाऊन येऊ.
तिच्याकडे पण जाऊ.
आता आम्ही राहतो कुठे, डोंबिवलीला ना. डोंबिवलीवरनं कल्याण शिलफाटा रोडने आम्ही आलेलो आणि आता इथे कल्याण आता मानपाडा दिव्यावरनं कसं मानपाड्याला रोड जातो, तर तिकडून आता चांगला रोड बनवला आहे, एकदम पूर्ण एकदम कॉन्क्रिटीकरण बनवलं आहे. आणि याच्या पाठीमागे तुम्हाला मी दाखवतो, आता मोठे मोठे इकडे टॉवर झालेत. हे बघा, आता डोंबिवलीला पण मोठे मोठे एवढे मोठे मोठे कॉम्प्लेक्स झालेत ना. ह्याच्या पुढे गेलात ना कल्याण शिल्पा, आता कल्याण शिलफाटा रोडने आम्ही आतमध्ये आलो आहे मानपाडा, कारण दिव्याला जायचं ना, मानपाडा दिवा मानपाडा रोड. तर हे कल्याण शिलफाटा रोडवर लोढा पलावायच्या अगोदर बघा हे रिजन्सी नाही, रिजन्सी गार्डन नाही, दुसरं कोणतं मोठे कॉम्प्लेक्स आहे. म्हणजे ह्या कल्याण शिलफाटा रोडवर आता भरपूर मोठे मोठे कॉम्प्लेक्स तयार होत आहेत भरपूर. म्हणजे लोढाचा पण आहे, दुसरं एक अंगण आहे, कुठलं आहे ते अंगण, हा नाव कुठल्या तरी बिल्डरचं आहे, तर तिकडे चाललं आहे. आज पाऊस नाही आहे, सॅटर्डे संडे पण पाऊस नाही आहे, ऊन पडलं नाही बघा जसं चांगलं. चला आता इथे आपण जाऊ आता मानपाडा टू दिवा, मानपाडा टू दिवा रोडला मी घुसलो आता. मग असे मोठे मोठे कॉम्प्लेक्स होते ना, ते रुनवाल गार्डनचे होते. म्हणजे दिव्यावरून आपण मानपाडा रोडने जातो ना, तर तिथे ते मोठे कॉम्प्लेक्स आहेत आतमध्ये. आतमध्ये ते हायवेलाच आहेत शिलफाटा रोडला, पण आतमध्ये पण ते मानपाडा रोडला पण भेटतात ते. आणि हे रुनवाल माय सिटी. तर इकडे कसं दिवा मानपाडा रोडला ना मध्ये गाव लागतात, गावामध्ये पण इकडे जे स्थानिक लोक आहेत ना गाववाले, त्यांची बघा इकडे शेती पण आहेत, त्यांची जे जमीन जागा असतील ते लोक किती श्रीमंत. हे बघ हे गाव आहे तिकडे, दिव्यामध्येच हे गाव आहेत. हा इकडे लोक शेती पण करतात. मला हे बघा पुढे दिसतं ना ते नांगरलेलं वगैरे होतं, भात वगैरे करतात इकडे.
मध्येच लागतो गाव, चांगलं आहे. इथे मध्येच जरा आम्ही गावाचं फील घेण्यासाठी थांबलो होतो. इथे भारतीय आवक इकडे आहेत. पुढे काय तिथे आणि तिकडे समोर पण भात शेती वगैरे केलेले आहे.
तिथे पण इथेच आहे का तिथे?
आता इथे मध्ये फाटक लागतो, म्हणजे कोकण रेल्वेचा फाटक आहे. गावाकडून पनवेलवरून येणार ट्रेन असतात ना, तिथे फाटक आहे. त्या साईडला दिवा. बघ इथे एकदा नजारा सुंदर आहे, गावाकडचा नजारा, दिवा गावचा नजारा. आवड्या कुठे चाललास रे तू? कुठे राहावे?
छान वाटतं म्हणजे असं इथे भात शेती वगैरे असं ना, गावाला आल्यासारखा फील होतो. शांत एकदम मस्त वाटतं. मध्ये किती छान हिरवगार वगैरे तिथे किती छान वाटतं.
इथे गाव थोडं दोन पावलं चालल्यानंतर मोठे मोठे कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स मुंबई.
पण असं छान वाटतं, असं रिलॅक्स एकदम मस्त.
जिथे यांची जमीन असेल लोकांची, त्यांना काय म्हणजे सावकार झाले ते.
म्हणजे छान म्हणजे
शेती पण करतात लोक इकडे, ते समोर शेती पण करतात.
दावडीच्या इथे आपल्या इथे पण शेती करतात तिकडे.
करतात करतात.
तिकडे पण असं असं डोंगर आहे ना, म्हणजे जंगल आहे तिकडे. तिकडे पण आपल्या इकडे पण शेती आहे.
चला आता पुढचा प्रवास चालू करा. जवळच आहे इथून दहा दहा पंधरा मिनिटात पोचू. रेल्वे फाटक फाटक क्रॉस केल्यानंतर दिवा चालू होईल. चिमण्या ओरडतात, बेडकं रात्री ओरडतात, बेडक नाही आता ओरडतात. हे बघा हा वड आहे इथे. वडाची काल हे होती ना वट पौर्णिमा, पूजा केला.
एवढा मोठा
बघा केवढा वडाच्या कशा पारंब्या मोठ्या असतात ना, सगळीकडे पसरतो. आणि वडाचं लाईफ पण चांगलं असतं, एक एक काय शंभर का दीडशे वर्ष असतं, शंभर वर्षापेक्षा जास्त असतं. हे बघा भला मोठा विस्तीर्ण आहे. हे दिवा आणि डोंबिवली याच्यामध्ये जो मानपाडा रोड आहे ना, त्याच्यामध्ये मानपाडा रोडवर हा बेतवडे गाव येतो, पट्टीच्या क्रॉसला आहे. तर बघा म्हणजे इकडे भात शेती चालू आहे. भात शेती म्हणजे इकडे भात बघा पेरलं आहे नागरला वगैरे. शहरामध्ये पण पहिली लोक इकडे करायची, आता इकडे मोठे मोठे कॉम्प्लेक्स आले. ज्या लोकांच्या जमिनी बाकी आहेत ते लोक भात शेती वगैरे करतात. हे बघा दाढी रुजल्या आता, बेरणी झालेली आहे. दाढ वाढल्यानंतर आता त्याची हे करते ती लोक, लावणी करते. इकडे मोठ्या पाण्याच्या टांक्यात मी बेतवडे गाव, बेतवडे गाव. दिव्याला बघा सगळीकडे पाणीच पाणी साचले. हे आतमधला रोड आहे ना, इकडे खाडी जवळ आहे, इकडे चाली सगळ्या बांधलेल्या आहेत ना. इकडे पाणी पाणी झाले सगळीकडे पावसाचं. मागे जो पाऊस पडला ना त्यानेच पाणी पडलेलं. तिकडे तिकडे मुलं पोरं मासे पकडतात वाटतं गळाने. हां तिकडे बघा, तिथे उभे आहेत ना मुलं, मासे पकडतात, शहरातले मासे. हे बघा आता पाऊस थांबलाय म्हणून आता सगळे चिखल चिखलच असतो. अगोदर जो पाऊस पडला त्याच्याने पूर्ण पाणी सगळीकडे भरलं आहे. हे पुढे कसं पाणी साचल्यामुळे ना आमची काय ॲक्टिवा पुढे जाणार नाही वाटतं, तर इथेच आम्ही स्टॉप करतो आणि इथून वॉकिंग तर समोरच्याच चालीमध्ये राहते, जवळ आहे. उन्हाच्या टायमाला जाते गाडी. आता पावसाळी कसं पाणी सगळीकडे भरलं आहे ना, तर चालत जावं लागेल. हवेक काय करतोय रे, तलावामध्ये दगडी टाकतोय. हां, चांगली मजा करतोय. भारती हळूहळू गेली पुढे. चालेल, चल हवेक, चिखलात पडशील सावकाश चल. ए पळू नकोस, सावकाश चल. मिलनने बघा आमच्या पाहुणचारासाठी काय बनवलंय रे, ते काय बनवलंय?
चिकन बनवा, चिकन ग्रेव्ही बनवली आहे, चिकन फ्राय बनवलं आहे,
चिकन बनवलंय, चिकन फ्राय बनवलंय,
फ्राय बनवलं आहे, ती डाळ आहे.
डाळ बनवलंय. कठीण चालू आहे. आज संडे आहे ना, संडे स्पेशल.
जेवायला.
जेवायला या. आवड्या आवड्या काय करतो कटिंग? हां, आईने आम्हाला म्हणजे आमच्या बाजूची एक हे आले ना, लोकं आले ना, त्यांच्याबरोबर हे गावाला जे चढणीचे मासे असतात ना, ते आम्ही आणायला गेलो होतो. चढणी चढणीचे मासे आम्हाला भेटायला मुंबईला आले, आम्ही गावाला नाही गेलो ना. हे बघ चढणीचे मळे, सकाळी आम्ही गेलो होतो, तिथून घेऊन आलो. मग ते आले दुपारच्या, सकाळच्या ट्रेनने आले, दुपारी इकडे आले, मग दुपारी आम्ही घेऊन आलो. हे बघा,
येईपर्यंत संध्याकाळ झाली घरी, बहिणीकडे गेलेलो ना,
ते पण संध्याकाळ झाली. मलेत चांगलं गावाला आंबे पण दिले.
त्याच्याबरोबर आंबे पण दिले ना आहेत.
गावाला जायचा योग आला नाही तर बोलले भेटतात की नाही मासे खायला, पण भेटले. हे कसं आमच्या शेतामध्येच ते द हे आहे, बांधून पकडले, धरून पकडले, तर त्याच्यामध्ये ते भेटतात.
हे
गावाकडच्या भेटीकडून माशाबरोबर हे मासे पण आता थोडे राहिले गेलेले,
आंबे एक दोन कापलेले आंबे ते
कापलेले आंबे राहिले गेलेले आंबे आहेत असून गावाला भेटतील, जावं लागेल.
ते
हे आंबे आणि हे मासे गावाकडची भेट.
मासे आणि आंबे.
सकाळी जे आम्ही गेलो आणायला ते घेऊन आलो. आता खायचे, या खायला या तुम्ही पण.